18 वर्षानंतर पहिल्यांदाच RCB IPL final जिंकली. RCBचे प्लेयर्स, फॅन्सनी एकच जल्लोष केला. RCBच्या विजयाचा आनंद इतका होता की दुसऱ्याच दिवशी कर्नाटक क्रिकेट बोर्ड आणि सरकारकडून प्लेयर्सचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. पण ह्याच सोहळ्यावेळी एक भीषण दुर्घटना घडली आणि विजयाचा आनंद शोकसागरात बुडाला. मंगळवारी रात्री RCBनं IPL final जिंकल्यानंतर बुधवारी संध्याकाळी बँगलोरच्या एम चिन्नास्वामी स्टेडियममध्ये RCBच्या खेळाडूंचा सत्कार करण्यात आला. मैदानात हा सत्कार होत असतानाच स्टेडियमबाहेर मात्र मृत्यूचं तांडव सुरू होतं. आपल्या टीमच्या विजयाच्या सेलिब्रेशनसाठी RCBच्या फॅन्सची मैदानात जाण्यासाठी धडपड सुरू होती. ही धडपड नंतर चेंगराचेंगरीत बदलली आणि त्यात तब्बल 11 जणांना आपले प्राण गमवावे लागले. यामध्ये एका लहान मुलाचाही समावेश आहे. या चेंगराचेंगरीत 50 जण जखमी झाले. या दुर्घटनेबाबत देशभरातून हळहळ व्यक्त करण्यात येते. पण या दुर्घटनेला कर्नाटक सरकार आणि सरकारचा गलथान कारभार जबाबदार असल्याचे आरोप केले जात आहेत. गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी पोलीस यंत्रणेची तयारी नसताना घाईनं सेलिब्रेशन करण्याची गरज काय होती, असाही सवाल आता विचारला जातोय. तसंच कर्नाटक सरकार, कर्नाटक क्रिकेट बोर्ड आणि RCB team मॅनेजमेंटमध्ये असलेल्या समन्वयाचा अभावही याला जबाबदार असल्याचं आता सांगितलं जात आहे. स्टेडियम बाहेर गर्दी जमली असतानाच फ्री पासची अफवा पसरली आणि ही दुर्घटना घडल्याचंही आता समोर आलंय. 4 जूनच्या संध्याकाळी नक्की काय घडलं, चिन्नास्वामी स्टेडियममध्ये चेंगराचेंगरी होण्याची नेमकी कारणं काय, याला जबाबदार कोण, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात आधी नक्की घडलं काय ते बघूयात. 3 जूनच्या रात्री RCBनं पंजाबला हरवत पहिल्यांदाच IPL trophy जिंकली. त्यानंतर अहमदाबादमध्ये टीमनं विजयाचं सेलिब्रेशन केलं. त्याचवेळी बँगलोर आणि कर्नाटकात फॅन्सकडून जंगी सेलिब्रेशन सुरू होतं. हजारो लोक रस्त्यावर उतरून टीमच्या विजयाचा आनंद साजरा करत होते. त्यामुळं काही चुकीचा प्रकार घडू नये म्हणून पोलीस रात्री जमावाला पांगवत होते. तरीही RCB फॅन्सचा पहिल्याच IPL विजयाचा उत्साह काही कमी होत नव्हता. अशातच सकाळी 7 वाजता RCBच्या ऑफिशियल ट्विटर हँडलवरून एक ट्विट करण्यात आलं. दुपारी 3:30 वाजता विधानसौधा ते चिन्नास्वामी स्टेडियमपर्यंत टीमची विक्टरी परेड काढण्यात येईल असं या ट्विटमधून टीम मॅनेजमेंटकडून सांगण्यात आलं. ही माहिती मिळताच फॅन्सना आणखी उत्साह आला. फक्त बँगलोरच नाही तर कर्नाटकातल्या इतर राज्यांतूनही लोक आपल्या टीमचं कौतुक करण्यासाठी बँगलोरमध्ये दाखल व्हायला सुरुवात झाली. विधानसौधा ते चिन्नास्वामी स्टेडियमपर्यंतचं अंतर हे 1 ते 1.5 किलोमीटर आहे. त्यामुळं विधानसौधा आणि चिन्नास्वामीच्या परिसरात सकाळपासूनच लोक जमायला सुरुवात झाली. पण दुपारी 12च्या दरम्यान बँगलोर ट्रॅफिक पोलिसांनी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विक्टरी परेड रद्द करण्यात आल्याची घोषणा केली. या उलट संध्याकाळी 5 ते 6च्या दरम्यान चिन्नास्वामी स्टेडियममध्ये सेलिब्रेशन करण्यात येईल. ज्यांच्याकडे व्हॅलिड पासेस आहेत त्यांना स्टेडियममध्ये एंट्री दिली जाईल.
पार्किंगसाठी अपुरी जागा असल्यामुळं लोकांनी पब्लिक ट्रान्सपोर्ट आणि मेट्रोचा वापर करावा असं आवाहनही बँगलोर पोलिसांकडून करण्यात आलं. पण पोलिसांनी दुपारी विक्टरी परेड रद्द केली, तर सकाळी 7 वाजता RCB team मॅनेजमेंटकडून परेडची घोषणा कशी करण्यात आली असाही सवाल आता विचारला जातोय. एकीकडं हे सगळं होत असतानाच कर्नाटक क्रिकेट बोर्ड अर्थात KSCAनं एक पत्रक जाहीर केलं. यात चिन्नास्वामीमध्ये होणाऱ्या सोहळ्याची माहिती देण्यात आली होती. ज्यांच्याकडं अधिकृत पासेस नसतील त्यांना स्टेडियममध्ये प्रवेश दिला जाणार नाही असंही त्यात म्हटलं होतं. पण त्यासोबतच फर्स्ट कम फर्स्ट सर्व बेसिसवर एंट्री दिली जाईल असंही पत्रकात सांगण्यात आलं. दुपारी 3 वाजल्यापासून एंट्री दिली जाईल असंही कर्नाटक क्रिकेट बोर्डानं सांगितलं होतं. तर 3:15 वाजता RCBच्या ट्विटर हँडलवरून एक पोस्ट करण्यात आली, ज्यात ऑनलाईन पासेस विक्रीसाठी वेबसाईटची माहिती देण्यात आली होती. पण आता मुद्दा हा येतो की जर कर्नाटक क्रिकेट बोर्डनं 3 वाजल्यापासून पास असलेल्या लोकांना स्टेडियममध्ये एंट्री दिल्याचं जाहीर केलं होतं, तर RCBकडून पासेसच्या विक्रीची साईट दुपारी 3:15 वाजता का देण्यात आली? म्हणजेच इथंही कर्नाटक क्रिकेट बोर्ड आणि RCB team मॅनेजमेंटमध्ये समन्वयाचा अभाव असल्याचं आता सांगितलं जात आहे. दुपारी 1:30 वाजता RCBची टीम हाल विमानतळावर दाखल झाल्यानंतर विधानसौधा इथं प्लेयर्सचा कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तेव्हा विधानसौधाच्या बाहेरही हजारो लोकांची गर्दी जमली होती. त्यानंतर टीमचे प्लेयर्स चिन्नास्वामी स्टेडियमला रवाना झाले. विधानसौधा ते चिन्नास्वामी स्टेडियम चालत 10 मिनिटांच्या अंतरावर असल्यानं विधानसौधाला असलेल्या लोकांची गर्दीही चिन्नास्वामी स्टेडियमकडे जायला लागली. त्यामुळं आधीच चिन्नास्वामी बाहेर एंट्रीसाठी खोळंबलेल्या हजारो लोकांमध्ये आणखी वाढ झाली. चिन्नास्वामी स्टेडियमला एकूण 13 गेट्स आणि 21 स्टँड्स आहेत. यामध्ये गेट नंबर 12, 13, 14 आणि 15 हा टीमच्या एंट्रीसाठी मेन एंट्रन्स असल्यामुळं तिथं सर्वाधिक गर्दी जमली होती. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी 3 वाजेपर्यंत स्टेडियमपासून 1 किलोमीटरच्या परिसरात 50,000च्या आसपास लोकांची गर्दी जमली होती आणि हा आकडा सातत्यानं वाढतच होता. लोकांना विधानसौधा ते एम चिन्नास्वामी स्टेडियमपर्यंत ओपन बस परेड असेल असं वाटलं होतं. त्यामुळं लोकांनी या संपूर्ण रोडवर गर्दी केली होती, अशीही माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे. टीमची बस चिन्नास्वामी स्टेडियमला पोहोचल्यानंतर तिथं लाखो फॅन्सचा जमाव जमला होता. प्रत्येकजण आत जाण्यासाठी प्रयत्न करत होता, पण ज्यांच्याकडं पास नव्हते त्यांना पोलिसांकडून अडवलं जात होतं. त्यातच दुपारी 4 वाजता गेट नंबर 3 उघडण्यात आलं, तेव्हा त्या गेटमधून आत जाण्यासाठी एकच झुंबड उडाली. पास असलेल्यांसोबतच पास नसलेल्यांनीही आत जाण्याचा प्रयत्न केला, तेव्हा पोलिसांकडून त्यांना अडवण्यात आलं. काही माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार याच दरम्यान गेट नंबर 7 वर फ्री पासेस मिळत असल्याची अफवा लोकांमध्ये पसरली. त्यानंतर सगळेच लोक गेट नंबर 7च्या दिशेनं धावले. त्यामुळं तिथं मोठ्या प्रमाणावर धक्काबुक्की आणि चेंगराचेंगरी व्हायला सुरुवात झाली. गर्दी पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्जही केला, पण लाखो लोकांच्या गर्दीची संख्या बघता कर्नाटक पोलिसांची संख्या अपुरी असल्याचंही काही प्रत्यक्षदर्शींनी सांगितलं.
गर्दी नियंत्रित करण्यासाठी तिथं कोणतीही व्यवस्था नव्हती. लोक एकमेकांच्या अंगावर पडत होते अशी माहिती प्रत्यक्षदर्शींकडून देण्यात आली आहे. स्टेडियमच्या आत जाण्यासाठी गेट्सही लहान होती. एकावेळी 2 ते 3 जण आत जाऊ शकतील इतकी लहान गेट्स असताना त्यातून 100 ते 200 लोक जाण्याचा प्रयत्न करत होते. त्यातच संध्याकाळी 5:30च्या दरम्यान पाऊस सुरू झाल्यानं लोकांची एकच पळापळ झाली आणि ही दुर्घटना घडल्याचं आता सांगितलं जात आहे. यामध्ये 11 लोकांचा बळी गेला असून 50 जण जखमी असल्याचं सांगितलं जात आहे. यानंतर मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी पत्रकार परिषद घेत याबाबत माहिती दिली. स्टेडियमची क्षमता फक्त 35,000ची आहे, पण तिथं जवळपास 2 ते 3 लाख लोक जमले होते. इतक्या मोठ्या प्रमाणावर गर्दी होईल याचा सरकार किंवा कर्नाटक क्रिकेट बोर्डाला अंदाज नव्हता असं सिद्धरामय्या यांच्याकडून सांगण्यात आलं. या दुर्घटनेची न्यायिक चौकशी केली जाणार असून 15 दिवसात त्याचा अहवाल सादर करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांकडून देण्यात आले. तसंच मृतांच्या नातेवाईकांना 10 लाखांची मदतही कर्नाटक सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. या दुर्घटनेनंतर RCB team management आणि कर्नाटक क्रिकेट बोर्डाकडूनही शोक व्यक्त करण्यात आला असून मृतांच्या नातेवाईकांना 5 लाखांची मदत देण्याचं आश्वासन देण्यात आलंय. या दुर्घटनेबाबत virat kohli, सचिन तेंडुलकर यांच्यासह संपूर्ण क्रिकेट विश्वातून हळहळ व्यक्त करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी ही घटना हृदयद्रावक असल्याचं म्हणत मृतांना श्रद्धांजली वाहिली. पण या चेंगराचेंगरीनंतर अनेक सवालही उपस्थित केले जात आहेत. आदल्या रात्रीच टीम जिंकल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशी घाईघाईनं टीमचा कौतुक समारंभ करण्याची गरज काय होती? व्यवस्थित नियोजन करून 2-3 दिवसांनीही कार्यक्रम घेता आला असता, अशा प्रतिक्रिया आता सोशल मीडियावर येत आहेत. BCCIचे सेक्रेटरी देवजीत सायकिया यांनीही यावरून शोक व्यक्त केला असून आयोजकांनी चांगलं नियोजन करणं गरजेचं होतं. जेव्हा अशा प्रकारचं सेलिब्रेशन केलं जातं तेव्हा त्यासाठी सुरक्षा व्यवस्थेची योग्य ती काळजी घेणं गरजेचं असतं असं सायकिया यांनी म्हटलं. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार कर्नाटक पोलीस या सेलिब्रेशनच्या विरोधात होते. KSCAनं 3 जूनला म्हणजेच IPL फायनलच्या दिवशी DPAR म्हणजेच कार्मिक आणि प्रशासकीय सुधारणा विभागाला पत्र लिहून RCB जिंकल्यास विधानसौधा इथं सत्कार सोहळा आयोजित करण्याची परवानगी मागितली होती. तेव्हा DPARकडून याबाबत पोलिसांना विचारण्यात आलं होतं. तेव्हा पोलिसांनी या कार्यक्रमाला नकार दिला होता. त्यातच विधानसौधा इथं टीमचे प्लेयर्स आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह मंत्रिमंडळातले मंत्री उपस्थित असल्यानं पोलिसांचा मोठा फौजफाटा तिथं तैनात करण्यात आला होता. त्यामुळं स्टेडियमकडं गर्दी नियंत्रित करण्यासाठी पोलिसांची संख्या कमी असल्याचंही माध्यमांकडून सांगण्यात येत आहे. एकूणच सरकार, क्रिकेट बोर्ड आणि टीम मॅनेजमेंटमध्ये नियोजन आणि समन्वयाचा अभाव, सेलिब्रेशनची घाई यामुळं चेंगराचेंगरीची घटना घडल्याचे आरोपही आता करण्यात येत आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? चिन्नास्वामी स्टेडियममध्ये झालेल्या चेंगराचेंगरीला जबाबदार कोण? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.